नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे पुणे. आवक आहे दोन हजार आठशे आठ क्विंटल, किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती मंगळवेढा. आवक आहे त्र्याण्णव क्विंटल, किमान दर एक हजार सहाशे रुपये, कमाल दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. पुढील बाजार समिती येवला. आवक आहे पाच हजार क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार सातशे बारा रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती नाशिक. आवक आहे एक हजार पाचशे अडतीस क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार नऊशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव. आवक आहे नऊ हजार चारशे ब्याऐंशी क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे. आवक आहे सात हजार क्विंटल, किमान दर एक हजार शंभर रुपये, कमाल दर दोन हजार आठशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पंचवीस रुपये.